काल रात्री उशिरा कल्याणमध्ये भाजप आमदार गणपत गायकवाड यांच्या कार्यालयात पार पडलेल्या बैठकीत भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी श्रीकांत शिंदेंना उमेदवारी मिळाली तर त्यांचं काम करणार नाही अशी ठाम भूमिका घेतली. मग त्यावरूनच नागपुरात उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना मीडियानं प्रश्न विचारला, कल्याणमधून श्रीकांत शिंदे यांच्या उमेदवारीला भाजपकडून विरोध होतोय का? त्यावर फडणवीसांनी उत्तर देताना विरोध वगैरे काही नाही, श्रीकांत शिंदे कल्याणमधून शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार असतील, महायुती त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभी आहे असं वक्तव्य केलं. थोडक्यात फडणवीसांनी अखेर कल्याणमधून श्रीकांत शिंदेंची उमेदवारी डिक्लेअर करून टाकली. मागच्या काही दिवसांपासून कल्याण आणि ठाणे शिंदे गटाला मिळणार की नाही याबद्दल प्रश्नचिन्ह उपस्थित होत होतं. कल्याण भाजपला जाणार, श्रीकांत शिंदे ठाण्यातून लढतील अशा अनेक चर्चाही झाल्या. यामध्ये आता किमान कल्याण तरी एकनाथ शिंदे गटाला मिळणार हे निश्चित झालंय. पण शिंदेंच्या मुलाची उमेदवारी शिंदेंच्या सेनेकडून जाहीर न होता ती फडणवीसांनी जाहीर केली. यामागं मोठं राजकारण आहे असं बोललं जातंय. त्यामुळं कल्याणची उमेदवारी जाहीर करून शिंदेंचा गेम आगामी लोकसभेसाठी सोपा नव्हे तर अवघड झालाय का? मुलाच्या उमेदवारीच्या बदल्यात शिंदेंना भाजप कोणत्या गोष्टींवर पाणी सोडायला लावू शकतं, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय BolBhidu. Kalyan Loksabha मिळाली असली तरी शिंदेंना आगामी लोकसभेत गेम सोपा नाही हे म्हणण्याचं पहिलं कारण म्हणजे कल्याणच्या बदल्यात शिंदे गटाला कोकण पट्ट्यातील जागा गमवाव्या लागू शकतात. मुंबईनंतर शिवसेना रुजली ती कोकणात. कोकणातील चाकरमानी मुंबईत कामाला येऊ लागले आणि शिवसेनेचा झेंडा घेऊन कोकणात जाऊ लागले. कोकणातील समाजवादी पक्ष आणि काँग्रेसचा गट ढासळून टाकला तो शिवसेनेनं. कोकणात शिवसेनेनं नारायण राणे, अनंत गीते आणि विनायक राऊत यांच्यासारखी नेतृत्व उभी केली आणि आपले पाय कोकणात रोवले. कोकण म्हणजे शिवसेना आणि शिवसेना म्हणजेच कोकण असं समीकरणच यामुळे निर्माण झालं. मागील लोकसभा निवडणुकीत कोकणातील पाच जागांपैकी शिवसेनेनं पाचही जागा लढवल्या होत्या आणि रायगड सोडता चार जागांवर विजयही मिळवला होता. पण शिवसेनेत उभी फूट पडली आणि कोकणातील चार खासदारांपैकी दोन खासदार शिंदेंबरोबर आले, दोन ठाकरेंसोबत राहिले. इकडे ठाकरेंनी आतापर्यंत कोकणातल्या पाचही जागांवर आपले उमेदवार जाहीर केले. मात्र महायुतीत लोकसभेचं जागा वाटप सुरू झालं आणि कोकणातील एक एक जागा एकनाथ शिंदे गमावत आहेत का असं चित्र निर्माण झालं. गेल्यावेळी शिवसेनेनं लढवलेली आणि हरलेली रायगड लोकसभा अजित पवार गटाचे खासदार सुनील तटकरे यांना सुटली आहे. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभेवर नारायण राणे यांनी दावा सांगितलाय. ठाणे लोकसभा लढवण्यास भाजपचे गणेश नाईक इच्छुक आहेत, तर पालघर जागेवर सुद्धा भाजप ठाण मांडून बसली आहे. मागील लोकसभा निवडणुकीत पालघर मतदारसंघ शिवसेनेनं भाजपकडून मागून घेतला होता आणि भाजपच्याच उमेदवाराला शिवबंधन बांधून इथून निवडून आणलं होतं. तर कल्याण, ठाणे, रत्नागिरी, सिंधुदुर्ग इथं शिवसेनेनं एकतर्फी विजय मिळवला होता. पण आता श्रीकांत शिंदेंची उमेदवारी स्वतः फडणवीसांनी जाहीर करत शिंदेंना कल्याणच्या बदल्यात कोकण किनारपट्टी गमवावी लागू शकते अशा चर्चा आहेत.
एकतर चर्चेचं घोंगडं जास्त वेळ भिजत ठेवायचं आणि अचानक एखादी जागा जाहीर करून राहिलेल्या जागांवर आपले उमेदवार जाहीर करायचे असा फडणवीसांचा यातून डाव दिसतोय अशा चर्चा होताना दिसताय. शिंदेंना गेम सोपा नाही म्हणण्याचं दुसरं कारण म्हणजे कल्याणपेक्षा श्रीकांत शिंदेंसाठी ठाणे लोकसभा सेफ होती. गेल्या काही दिवसांपासून श्रीकांत शिंदे कल्याण नव्हे तर ठाण्यातून लढतील अशा चर्चा झाल्या. खरं तर ठाणे लोकसभा हा एकोणीसशे शहाण्णव पर्यंत भाजपच्या ताब्यात होता. मात्र एकोणीसशे शहाण्णवला आनंद दिघेंनी अक्षरशः भाजपकडून तो हिसकावून घेतला आणि सेनेच्या प्रकाश परांजपेंना तिथून निवडून आणलं. त्यानंतर दोन हजार नऊचा एक अपवाद वगळता इथं शिवसेनेचा खासदार निवडून येतोय. त्यामुळे ठाणे हा आधी आनंद दिघेंचा आणि नंतर एकनाथ शिंदेंचा बालेकिल्ला म्हणूनच ओळखला जातो. ठाणे लोकसभेत येणाऱ्या ठाणे महानगरपालिकेवर शिवसेनेची सत्ता आहे. इथले जवळपास सगळे नगरसेवक शिंदेंसोबत आहेत. ठाण्यातून दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसला सलग दोन टर्म राजन विचारे खासदार म्हणून निवडून आलेले आहेत. यंदाही ठाकरेंनी त्यांनाच तिकीट दिलंय. दोन हजार एकोणीसची तुलनाच करायची तर कल्याणमध्ये दोन हजार एकोणीसला श्रीकांत शिंदेंचं लीड होतं तीन लाख चव्वेचाळीस हजार मतांचं, तर ठाण्यातून राजन विचारेंचं लीड होतं चार लाख बारा हजार मतांचं. त्यामुळं शिवसेनेची ठाण्यावर असलेली पकड इथे स्पष्ट दिसते. ठाण्यात पाहायचं तर स्वतः एकनाथ शिंदे ठाण्यातील कोपरी पाचपाखाडी या विधानसभा मतदारसंघातून निवडून येतात. एकनाथ शिंदेंचे विश्वासू प्रताप सरनाईक याच मतदारसंघातून येतात. तर ठाण्यातल्या इतर चार मतदारसंघांमध्ये भाजपचे आमदार आहेत. इथे असणाऱ्या शिवसेनेच्या शाखा, संघटना, कार्यकर्ते ही शिंदेंची खरी ताकद आहे. त्यामुळं शिंदेंच्या घरातच त्यांनी उमेदवार दिला असता तर श्रीकांत शिंदेंना इथली लढाई कल्याणपेक्षा सोपी गेली असती. पण देवेंद्र फडणवीस यांनी आधीच श्रीकांत शिंदेंची कल्याणमधून उमेदवारी जाहीर करून भाजपसाठी ठाणे सेफ करून घेतल्याचं बोललं जात आहे. तिसरं कारण म्हणजे कल्याणची लढाई श्रीकांत शिंदेंसाठी यंदा सोपी नाही. कल्याण लोकसभेतून ठाकरेंनी वैशाली दरेकर यांना उमेदवारी जाहीर करून तुल्यबळ उमेदवार दिला नाही अशा चर्चा आहेत. आदित्य ठाकरे, सुषमा अंधारे ते केदार दिघेंचं नाव चर्चेत असतानाही ठाकरेंनी इथून महायुतीला बाय दिला असंही बोललं जात आहे. पण कल्याणमध्ये श्रीकांत शिंदेंची खरी लढाई ही भाजपच्या नेत्यांसोबतच असणार आहे. कल्याण लोकसभेमध्ये येणाऱ्या सहा विधानसभांपैकी फक्त अंबरनाथचे आमदार बालाजी किणीकर हेच शिंदेसोबत आहेत. तर उल्हासनगरमधून कुमार आयलानी, कल्याण पूर्वमधून गणपत गायकवाड आणि डोंबिवलीतून रवींद्र चव्हाण या तिन्ही जागांवर भाजपचे आमदार आहेत. कल्याण ग्रामीणमध्ये मनसेचे राजू पाटील तर मुंब्रा कळव्यामध्ये राष्ट्रवादी शरद पवार गटाचे जितेंद्र आव्हाड आमदार आहेत. थोडक्यात इथे भाजपची जास्त ताकद आहे. पण कल्याणमध्ये भाजप आणि शिंदे गटात सुप्त संघर्ष असल्याचं पाहायला मिळालंय. भाजपचे डोंबिवलीचे आमदार रवींद्र चव्हाण यांच्यासोबतचा श्रीकांत शिंदेंचा वाद सर्वश्रुत आहे. कल्याण ग्रामीणचे मनसेचे एकमेव आमदार राजू पाटील आणि श्रीकांत शिंदे यांच्यामध्येही अनेकदा खटके उडालेत.
भाजपचे कल्याण पूर्वचे आमदार गणपत गायकवाड यांनी शिंदे गटाचे कल्याण शहर प्रमुख महेश गायकवाड यांच्यावर केलेला गोळीबार हा वैयक्तिक कारणावरून केल्याचं सांगितलं असलं तरी त्यामागं कुठेतरी राजकीय महत्वाकांक्षा असल्याचंही सांगितलं जातं. अगदी कालच कल्याणमध्ये भाजप आमदार गणपत गायकवाड यांच्या कार्यालयात एक बैठक पार पडली. या बैठकीत भाजपचे स्थानिक पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी कल्याण लोकसभा मतदारसंघ हा भाजपलाच मिळायला हवा अशी ठाम भूमिका घेतली. कल्याणची जागा श्रीकांत शिंदे यांना दिल्यास भाजपचे कार्यकर्ते त्यांचं काम करणार नाहीत असा ठराव गणपत गायकवाड यांच्या कार्यालयात मंजूर करण्यात आल्याचं समजतंय. यामुळंच कल्याण लोकसभा मतदारसंघाची निवडणूक यावेळी तिहेरी होण्याची शक्यताही वर्तवण्यात येते. भाजपचे कल्याण पूर्वचे आमदार गणपत गायकवाड यांच्या पत्नी सुलभा गायकवाड या अपक्ष निवडणूक लढण्याची शक्यता आहे. गेल्या काही काळात त्या मतदारसंघात चांगल्याच सक्रियही झाल्या. गणपत गायकवाड यांच्या समर्थकांकडून मतदारसंघात चांगलंच शक्तीप्रदर्शन करण्यात आलंय. त्यामुळं कार्यकर्त्यांच्या दबावामुळं सुलभा गायकवाड अपक्ष निवडणूक लढण्याची शक्यता आहे. आता कल्याण लोकसभा मतदारसंघात आगरी समाजाचे तब्बल पाच लाख मतदार आहेत. सुलभा गायकवाड या आगरी समाजाच्या असल्यामुळं त्या अपक्ष उभ्या राहिल्या आणि आगरी समाजाची निर्णायक मतं त्यांच्या पारड्यात पडली तर मात्र ही लढाई तिरंगी आणि चुरशीची होऊ शकते. थोडक्यात सध्या कल्याणमधून श्रीकांत शिंदेंची फडणवीसांनी जाहीर केलेली उमेदवारी ह्या एकनाथ शिंदेंचा एक विजय वाटत असला तरी त्या बदल्यात भाजप ठाणे आणि इतर जागा शिंदेंकडून घेईल असं दिसतंय आणि कल्याणची लढाई सुद्धा श्रीकांत शिंदेंसाठी तितकी सोपी असणार नाही. त्यामुळंच कल्याण मिळालं असलं तरी शिंदेंसाठी पुढची लढाई अवघड आहे असं म्हणता येतं. तुम्हाला काय वाटतं याबाबतच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.